दरीबडची जिल्हा परिषद गण मोठ्या ताकदीने लढवणार आनंदराव पाटील. दरीबडची गणातून निवडणूक लढवण्याचे ठाम मत व्यक्त केले आहे. दरीबडची गावची मतदानाची लोकसंख्या म्हणजे 5000 असून दरवेळी दुसऱ्या गावातील उमेदवार निवडून देण्याची प्रथा या गावात सुरू असताना कुठेतरी गावातील व्यक्ती निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची चर्चा कार्यकर्त्यांकडून चालू आहे. यावेळी आपल्या गावातील व्यक्ती निवडणूक लढवणार असल्याने बाहेरील येणाऱ्या लोकांना संधी देऊ नये असा त्यांचा सर्व कार्यकर्त्यांनी सांगितले आहे. गावातील व्यक्ती कोणीही जिल्हा परिषद लढवणार असेल तर माझा पूर्ण पाठिंबा असेल असे त्यांनी आपले प्रकट मत व्यक्त केले आहे. आनंदराव पाटील हे सुरुवातीपासूनच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत. चारा छावणी व चारा डेपोच्या माध्यमातून ते पंचक्रोशीत सगळ्याच्या जवळचं व्यक्तिमत्व वाटत आहे. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणूक लढवणारच हा त्यांचा ठाम निर्णय आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.